रामकृष्ण हरी माऊली. उद्या होणाऱ्या आपल्या विठ्ठल केसरी दोन हजार चोवीस मैदानाच्या अ, मैदानाचे जे बक्षीस आहे ते आपण आपल्यासमोर मांडलेलं आहे. उद्या अ, बरोबर ठीक आठ वाजता मैदान सुरू होईल. आता जवळपास दोनशे ऐंशीच्या आसपास गाड्या नोंद झालेल्या आहेत. राहिलेल्या गाडी मालकांनी आपल्या गाड्या लवकरात लवकर नोंद करून आमच्या या कमिटीला, पारायण मंडळाला सहकार्य करायचं आहे. आणि उद्याचं मैदान हे रीतसर होणार आहे, पारदर्शक होणार आहे. कुणाचा एक रुपया ठेवला जाणार नाही. प्रत्येकाला ज्या त्या बक्षीसप्रमाणे पैसे दिले जाणार आहेत. आणि उद्या कुठलीही अडचण येणार नाही, तिथं सगळी तयारी झालेली आहे.
कोणत्याही अफवांना बळी पडू नका.
ओळख वशिला काय?
नाही नाही, तसलं काही चालणार नाही. ओळख वशिला, गावची गाडी, तसलं काही चालणार नाही. तुम्ही फक्त एकदा येऊन बघा. आम्ही पहिल्यांदा मैदान भरवलंय, पारायण सोहळ्यानिमित्त आहे, पण अं, सर्वांनी एकदा येऊन बघा व्यवस्थित, सगळं पारदर्शक होणार आहे.
नक्की, धन्यवाद.